ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ती अ, मला मिळालेली आहे, मी माहिती घेतो. माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो. जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही. त्यामुळे जे अ, कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये बसवून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं. कायदा कुणी इश्यू करू नये. प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी. लावल्यानंतर काढण्या आणि फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदर दक्षता घ्यावी. या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. त्यामुळे चिंता करू नका, कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही.
भाऊ, प्रशासनाने त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का?
मी आपल्याला आत्ता सांगितलंय, कायदा मोडायचा अधिकार मला नाही, कार्यकर्त्यांना कसा असेल? त्यामुळे कायद्याची पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. कायदा फक्त कायदा फक्त कार्यकर्त्याला लागू होणार नाही, तो अधिकाऱ्यांनाही लागू होईल.
आणि असं का
कायदा सगळ्यांना लागू होईल.
आणि कसा मेसेज जातोय की काल अ, महसूल मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की वाळू ट्रकवरती कारवाई करू नका, आज परत आपले डिजिटल लावले आणि त्याच्यावरती कारवाई करू नका असे आपल्याकडून मेसेज गेले अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे जवळपास शंभर एक डिजिटल आपले बेकायदेशीर लागले शहरात.
असा असा मेसेज जर तुमच्याकडे असला तर मला द्या.
दोन तासात परत लागले डिजिटल बोर्ड तिथं.
मी आपल्याला काय सांगितलं की असा मेसेज असला द्या. उगाच का डिजिटल लागलं म्हणून याच्यावर चर्चा करणं मला वाटत नाही योग्य.
त्यांनी उतरलेले परत लावले.
आपण हा मग तेच मी सांगतो की आपण बघून घ्या, परवानगी नसेल तर त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती होईल.
तो म्हाडाच्या प्रांत अधिकारी.